ककाट्या पैदशीला आम्ही आड उभा बांधतो त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं प्रेम असल्यामुळं त्यांना दम निगत नाहीये अंतरवालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली त्यामुळं आपण शांत राहावं वो मी व्यवस्थित एवढे टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव मला तो इथून पाठीमागं काय केलं कोणाला कळलं नाही तिथून पुढे तू काय करणार आहे कोणाला कळलं नाही तो ह्या आयुष्यातली ही पहिली वेळ असेल की तू करायच्या अगोदर तुझं सगळं नेटवर्क तो टोळी काय जे असेल ते गँगवार टांगवार काय असेल त्याला आम्ही बेधलय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तू समजून घे आमच्या सुद्धा लांब आहेत आम्ही कच्च्या नाही आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवते कसल्या कामात आदेश देतात फडणवीस साहेब कसल्या चौकशा आता याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष करून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब ही सुद्धा खात्री आहे बघूया तुम्हाला वाटत की अडीच कोटी रुपयाची किंमत ठेवल्याची देखील माहिती आहे लय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय तेच सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो एक ता ता आता एकच म्हणणं आहे आमचं गृह म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईनं लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं सांगायचं काम होतं आम्ही ते सांगितलं हा आम्ही सांगितलं बा असं असं झालंय बघा या चौकशी करू तर मी आटक करा चौकशीला घ्या त्याला नका घेऊ आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं त्यांना मी कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा का करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बुडापर्यंत कोणी पण असू दे ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धर्म उडणार इथपर्यंतची खात्री आहे नाही झालं तर कुठं बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणामध्ये जो कोणी आहे ज्याचं नाव नाव तर तुम्ही घेतलेलं नाही पण जो आहे मी कधी काय म्हणतात ना, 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 था था। ना ते बोलायला लागलो ना पोटा ठोतो आणि इकडे ठोत उद्या सर्व करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवत गृह मंत्रालय ठरवल मुख्यमंत्री ठरवतील फडणवीस साहेब ठरवतील आमचे शिंदे साहेब आहेत दादाई लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय काय होतंय काय काय नाही सांगण्याचं काम होतं प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या तपास सुरू आहे त्याच्यावरती आता ते सकवल घेतील ना सगळं बरं उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार पर पुरावे वगैरे नाही आता सकाळी सगळं देतो दे ना तुमच्या समोरच अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार एक सांगतो बेटा तू लय चुकी लय चुकीचं ठिकाण हात टाकला तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होत तू खूप चुकीली आत यामध्ये आता हे जे दोन संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेले यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकार्य आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं कृत्य तो करू शकतो मला बाकीच काही माहिती मला फक्त एवढंच माहिती आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाहीये तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे गंभीर प्रकाराने खूप मोठा डाव आणि कट आहे हे काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे त्यांचं कामच आहे एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला ला लाव ला, कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लाव कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा ते डाग पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं मी प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा ही पोटाने करायची पण हे कधीच यश देणार बी नाही आणि हे तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणारला अशा स्वरूपाचा बदनाम करा समाज माझा एवढा येणा नाही की तुम्ही खोटे आरोप करणार किंवा खोटं नाटं ही करणार यांना काही सापडणार नाही तसलं ते काही सापडा ना बाकीच मग शेवटी ते काय म्हणतात ना खून घात घातपात हत्या काय म्हणते त्याला याच्यावर आले पाटील शेवटचा प्रश्न असा आहे की गेले दोन वर्ष तुम्ही आंदोलन करतायत आंतरवाली मध्ये नऊ ते दहा उपोषण झाली आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या विविध ठिकाणी भाषणं झाली यामध्ये तुम्ही असे प्राण आरोप केलेली आहे कि माझ्या जीवाला धोका आहे कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला की अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठं खरी खरं होताना दिसतंय असं मला दादा माहिती मिळते कोणच्या ना कोणत्या विभागात सरकारच्या म्हणतो मी प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना, शास ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरीबाच्या लॅकरासाठी लढतोय माहिती मला सांगतो कोणच्या नेत्यापाशी कुणी असतात तेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी करतो आपल्या जर आण गोष्ट कळाली ती सांगायची गावात असो शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो तिथं थोडं झालं की ते लोक मला सांगतात इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच माग सारखा आता हे असं शिजून ठुलय खूप पण आता हे सगळेच येणार आहेत यांना सुट्टी नाही आता आता सुरुवात झाली आता सुट्टी नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले उलशेकासाठी एका पाण्याच्या आशासाठी करायला गेले त्यांना काय माहित इत, इतकं हि होईल म्हणून असे बरेच आहेत आमच्या हा कार्यकर्ता फोड त्यो फोड ह्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे याच्या गाडीत हिड तिकडं भाषण कर किंवा असे काही रचियो आता त्यांचे डोळे उघडते आपण आपलं संसार आपण आपलं कष्ट करा आपण आपली सुखाने भाकर खावा कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगत पाटलावरती आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या अंगल येतं तर आपला संसार बर्बाद होतोय आता इथून पुढे जे जे आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी सगळ्या उद्दोष्या सगळ्या जेला चढणार आहेत नसतात त्यांनी शान व्हावं आपली सुखाची भाक सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं ह्या भानगडीत त्यांनी पडू नये माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जातात आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्या लागून पुढच्या टोळ्या सुधरा सुधरा येऊ नका बरं पोलिस अधीक्षकांकडून तुमची काय मागणी राहील कारण सध्या आरोपी जे आहे ते ज्यांना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे चौकशी तपासाचा भाग आहे पोलीस प्रशासन सगळ्या ताकदीना करतायत जालन्याचे एसपी साहेब स्वतः लक्ष घालून येत त्याच्या